विदर्भातला कापूस उत्पादक शेतकरी आत्महत्यांमुळे सर्वाधिक प्रसिद्ध झाला. कापसाची शेती परवडेना म्हणून अनेकांनी कापसाची शेती बंद केली. कापूस उत्पादकांसमोर जसं सुलतानी संकट असतं तशी अस्मानी संकट सुद्धा कमी नसतात. पण या दोन्ही संकटांनी न डगमगता नरखेड तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी कापसाचं भरघोस उत्पादन घेऊन शेतीत आणि आपल्या परिस्थितीत सुधारणा करण्याचा चंग बांधलाय. त्यापैकीच आहेत नरखेड तालुक्यातल्या अंबाळ्याचे जगदीश वानखेडे. यंदा त्यांनी 3 एकरांवर सरीवरंबा पद्धतीनं ठिबकवर कापसाची लागवड केली.
जी कापसाची लागवड केली आहे ही सरी पद्धतीने केली आहे आणि इथे ठिबक संच बसवलेला आहे. ठिबक संच बसवल्यामुळे माझं जे पराठीचं हे जे जर्मिनेशन आहे हे 100% झालेलं आहे आणि वेळोवेळी पाणी देण्यास सोपं आहे. आणि आमच्या इथं जो विदर्भ विकास सिंचन योजनेअंतर्गत जो कार्यक्रम राबविण्यात आला होता तिथं आमचे जे कृषी सहाय्यक आहे, कृषी अधिकारी आहे यांनी जो कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमाअंतर्गत सर्व शेतकऱ्यांची सभा घेऊन त्यांना पूर्ण मार्गदर्शन करून हे लागवडीबद्दल चर्चा करण्यात आली. त्यामुळे पुष्कळशा शेतकऱ्यांनी सरी वरंब्यावर ही लागवड केली.
पारंपरिक पद्धतीनं कापूस लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना या नव्या तंत्राचा स्वीकार करायला लावण्यात कृषी अधिकाऱ्यांचा मोठा वाटा आहे. यासाठी त्यांनी मार्च एप्रिल महिन्यापासून तयारी सुरू केली. शेतकऱ्यांमध्ये प्रचार करून या तंत्राची संपूर्ण माहिती दिली. त्यामुळे यंदा 17 गावातल्या 1000 हेक्टरवर सरीवरंबा पद्धतीनं कापसाची लागवड झाली आहे.
लाभार्थ्याची निवड केली. त्यासाठी शेतकऱ्यांच्या 2-3 आम्ही इथे सभा घेतल्या आणि त्याला या प्रकल्पाची पार्श्वभूमी समजावून सांगितली आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी आम्ही त्यांना तयार केलं आणि त्यांना असं सांगितलं की साधारण आपण 500 हेक्टरवरती आपल्याला सरीवरंबा पद्धतीनं लागवड करणे आणि त्याला ठिबक संच बसवणे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी इथे ठिबक संच बसवलेला आहे. सरीवरंबा पद्धतीनं सुद्धा लागवड झाली आहे आणि याला आम्ही 1000 रुपये हेक्टरी सरीवरंबा पद्धतीनं लागवड केल्यानंतर त्या शेतकऱ्याला हेक्टरी 1000 रुपयाचा आम्ही त्यांना फायदा देणार आहे इथे.
सरीवरंबा पद्धतीनं कापूस लागवड करताना एकरी 7000 बियांचा वापर त्यांनी केला. 2 सऱ्यांमध्ये 5 फुटांचं अंतर ठेवलं तर 2 रोपांमध्ये 14 इंच अंतर ठेवलं. जून महिन्यात कापसाची लागवड केली. सिंचनासाठी ठिबकचा वापर केल्यानं रोपांची उगवण शक्ती 100% झाली. यापूर्वी फुली पद्धतीनं लागवड केल्यावर एकरी 4000 रोपांची संख्या मिळायची. ठिबकनं खत आणि पाण्याचं नियोजन केल्यानं कापूस रोपांची वाढ जवळपास 6 फुटांपेक्षा जास्त मिळाली आहे. तर प्रतिरोप 50 ते 60 बोंड लागली आहेत. येत्या काही दिवसात बोंडांची संख्या 100 वर जाईल अशी अपेक्षा आहे.
सरी वरंब्यामुळे पराठीची ग्रोथ चांगली आहे. कोणत्याही प्रकारचं आपल्याला जर खत द्यायचं असेल तर खत देणं या ड्रीपमधून आपल्याला सोपं झालेलं आहे आणि हिच्यात जे आपण जे पहिले सुरुवातले जे ओपन पराठी पेरत होतो त्याच्यातनं आणि या ठिबकमध्ये खूप फरक पडलेला आहे. पिकात वाढ झालेली आहे, उत्पन्नात वाढ झालेली आहे आणि यावर्षी ह्या उत्पन्नामुळे कमीत कमी 25 क्विंटल उत्पन्न अपेक्षित आहे.
कृषी विभागाकडून विदर्भ प्रभावी सिंचन विकास प्रकल्प राबवला जातोय. यातून 500 लाभार्थी शेतकऱ्यांच्या निवडीतून 1000 हेक्टरवर सरीवरंबा पद्धतीनं कापूस लागवड झाली आहे. या शेतकऱ्यांना सरीवरंबा करण्यासाठी हेक्टरी 1000 रुपयांचं अनुदान मिळणार आहे. ज्यांच्याकडे पाण्याची सोय आहे त्यांना कृषी विभागानं अनुदानावर ठिबक संच पुरवले आहेत. त्याचा चांगला फायदा झाल्याचा शेतकऱ्यांचा अनुभव आहे.
मी सरी वरंब्यावर लागवड केलेली आहे आणि 4 बाय 1 फुटावर लागवड आहे आणि जवळपास 2 डोज खताचे दिले आहे आणि 3 फवारणी मारली आहे. आणि जवळपास आता माझ्या शेतामध्ये 50 एक बोंड आहे आणि त्या बोंडाचं वजन जास्त असल्यामुळं मला जवळपास एका एकर प्रति एकर 20 क्विंटलचा ॲव्हरेज लागण्याची मला आशा आहे.
कृषी विभागाच्या प्रकल्पामुळे सरीवरंब्यावर कापूस लावण्याचं तंत्र शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं. या शेतकऱ्यांनी गटानं हा प्रयोग केल्यानं एकमेकांना मदत झाली आणि त्यांचा आत्मविश्वास वाढला. कापसाची उत्पादकता वाढवण्यात यश आल्यानं कृषी विभागाची योजना यशस्वी होणार आहे.
यावर्षी या तालुक्यामध्ये 2 प्रकल्प घेण्यात आलेले आहेत, 2 मंडळ कृषी अधिकाऱ्यांच्या कार्यक्षेत्रात. त्याच्यापैकी हे भारसिंगी मंडळ कृषी अधिकारी यांच्या कार्यक्षेत्रात येत असून याच्यामध्ये जवळपास 6 ते 7 गावाचा समावेश आहे आणि जवळपास 1000 हेक्टरवरती आपण हा प्रकल्प इथे राबवण्यात आलेला आहे. आणि याच्यामध्ये 1000 हेक्टरवरती कापूस पिकामध्ये सरीवरंबा पद्धतीची लागवड करणे आणि त्याला ठिबक तुषार संच बसवणे.
जगदीश वानखेडेंना पारंपरिक पद्धतीनं कापसाचं एकरी सरासरी 5 ते 7 क्विंटल उत्पादन मिळत होतं. यासाठी त्यांना किमान 15,000 रुपये खर्च यायचा. पण यंदा त्यांनी खत, बियाणं, ठिबक संच आणि नव्या लागवड तंत्राचा वापर केल्यानं एकरी 30,000 रुपये खर्च आलाय. पण कापसाची उत्पादकता 4 पटीनं वाढली आहे. यंदा वानखेडेंना प्रतिझाड 400 ग्रॅम कापसाप्रमाणे एकरी किमान 25 ते 28 क्विंटल कापूस उत्पादन अपेक्षित आहे. यापासून त्यांना किमान 1 लाख रुपयांचं उत्पन्न मिळेल. यातून 30,000 रुपयांचा खर्च वगळता त्यांना 70,000 रुपयांचा निव्वळ नफा अपेक्षित आहे. 3 एकरातल्या पिकापासून त्यांना किमान 2,10,000 नफा मिळणार आहे.
पिकाची काळजी म्हणजे जे काही खत टाकायचं आहे, फवारणी मारायची आहे, ते जे सांगतात त्या पद्धतीनं करून आणि ग्रुप पद्धतीनं करून 3-4 कास्तकार एकत्रित येऊन एकामेकाला विचारून या पद्धतीनं जर शेती केली तर शेतीमध्ये नुकसान होणार नाही अशी मला अपेक्षा आहे. आमच्या जसं आम्ही 3-4 जणांचा ग्रुप आहे, त्या ग्रुपनं एकामेकाचा आम्ही सल्ला घेतो आणि त्यानुसार जे काही फवारणी करायची आहे, खत द्यायचं आहे किंवा काही आपल्याला डवरणी करायची की नाही करायची, काय करायचं, त्यानुसार आम्ही चालतो.
शेतकऱ्यांना योग्य वेळी योग्य मार्गदर्शन आणि योग्य तंत्र मिळाल्यास उत्पादकता नक्की वाढते, हेच नरखेड तालुक्यातल्या कापूस उत्पादकांनी दाखवून दिलंय. ज्यांच्याकडे कोरडवाहू पीक आहे त्यांच्या उत्पादनात सुद्धा वाढ होणार आहे. विदर्भातल्या शेतकऱ्यांनी कापसाच्या लागवड पद्धतीत बदल केल्यास उत्पादकता वाढेल, पर्यायानं उत्पन्नही वाढेल, हेच नरखेडच्या शेतकऱ्यांनी सिद्ध करून दाखवलंय. त्यामुळं नरखेडच्या शेतकऱ्यांची पुनरावृत्ती राज्यातल्या सगळ्या कापूस उत्पादकांनी केल्यास कापूस शेती नफ्यात येण्याबाबत एक पाऊल पुढे टाकलं जाईल, हे मात्र नक्की. कॅमेरामॅन मनोज आगलावेसह संजय डाफ, साम मराठी, नागपूर.